आपल्या राज्य सरकारने आमच्या मुलींच्या शिक्षणाकरता निर्णय केला. आपल्याला कल्पना आहे, या शिक्षणामध्ये काँग्रेस सरकारने खाजगीकरण केलं. इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, BBA असेल, MBA असेल, वकील असेल, 4 लाख रुपये फी, 5 लाख रुपये फी, 6 लाख रुपये फी. घरी मध्यमवर्गीयाच्या एक मुलगा असेल आणि एक मुलगी असेल तर मुलीला आई वडील सांगतात, बेटा एकाच मुलाला शिकवण्याकरता आमच्याजवळ पैसे आहेत, त्यामुळे तुझ्या भावाला आम्ही शिकवतो, तुला आम्ही शिकवू शकणार नाही, तुझं लग्नच करायचं आहे, तू घरी बस. अतिशय हुशार असलेली आमची ही कन्या त्या ठिकाणी शिकू शकत नाही, पैसे नाही म्हणून शिकू शकत नाही. आम्ही निर्णय केला आणि आई बापाला सांगितलं, पोरीला शिकवण्याकरता तुमच्याजवळ पैसे नसतील काळजी करू नका, पोरीचे मामा मंत्रालयामध्ये बसले आहेत, ते पोरीच्या शिक्षणाचा खर्च करतील आणि मुलींना पूर्णपणे मोफत शिक्षण देण्याचा निर्णय आपण केला. आता आमच्या मुलींना 1 लाख असो, 2 लाख असो, 4 लाख असो, 5 लाख असो, फी भरायची आवश्यकता नाही, त्यांची सगळी फी राज्य सरकार भरेल, अशा प्रकारचा निर्णय आपण केला.